हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा या अभंगानुसार आबासाहेब देशमुख चॅरिटेबल ट्रस्ट संचलित श्री चंद्रशेखर विद्यालय प्राथमिक शाळा श्रीपूर, तालुका माळशिरस या शाळेतील बालवारकऱ्यांचा पालखी सोहळा संपन्न झाला. या पालखी सोहळ्यात बालवाडी ते इयत्ता चौथीपर्यंतच्या चारशे पन्नास विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. शाळेतूनच पालखीचे पूजन चंद्रकांत साळुंखे, शिक्षक, पालक व सर्व सदस्यांकडून होऊन ज्ञानोबा तुकोबांच्या जयघोषाने पालखीचे प्रस्थान झाले. पिवळी चाळ, श्री गणेश हॉटेल, कारखाना गेट, शिवाजी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, श्रीनगर कॉलनी, परत शाळेकडे पालखी मार्गस्थ झाली. या पालखी सोहळ्यात पताका दिंडी, संत देखावा, तुळशी देखावा, कळशी देखावा, वृक्षदिंडी, टाळकरी दिंडी, आरोग्य पथक अशा दिंड्या होत्या. भक्तिमय वातावरणात भजन रिंगण सोहळा संपन्न झाला. फुगडीचा आनंद बालवारकरी व पालकवर्गांनी घेतला. तसेच श्री वसव साळुंखे यांच्याकडून बालवारकऱ्यांना प्रसाद देण्यात आला. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ जाधव मॅडम, पर्यवेक्षक यादव सर, शिक्षक पालक संघ, शाळा व्यवस्थापन समिती, पालखी प्रमुख भाग्यवंत सर, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर सेवक वर्ग, पालक वर्ग यांच्या सहकार्याने हा पालखी सोहळा भक्तिमय व आनंदमय वातावरणात संपन्न झाला.